सततच्या पावसामुळे जळगाव जामोद तालुक्यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान. सोयाबीन, कापूस, मक्का पिकांचे नुकसान. केळी उत्पादकांना प्रति टिंडल पाचशे रुपये भरपाईची मागणी. जळगाव जामोद तालुक्यात सततच्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मक्का, तूर, हरभरा, भुईमुग आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दर कोसळल्याने केळी उत्पादक शेतकरी अडचणीत आले असून प्रति टिंडल पाचशे रुपये भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. जामोद, मुंगळा, समसपूर, कुंडखेड, चालना, कोल्हेड, सजगाव आदी गावातील शेतकऱ्यांना या नुकसानीचा मोठा फटका बसला असून सरसकट मदत व विमा मिळावा अशी मागणी हो सर्वत्र होत आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी कॅमेरामॅन शारिक हुसेन सोबत प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.
जळगाव तालुक्यातील तमाम शेतकरी यांच्यामार्फत तहसीलदार जळगाव जामोद तथा अध्यक्ष तालुका पीक विमा समिती यांच्यामार्फत एस डी ओ, राज्याचे कृषीमंत्री, पालकमंत्री, जिल्हा कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना शेती नुकसानीबाबत निवेदन देऊन नुकसान भरपाई व पीक विमा तात्काळ मिळण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात जळगाव जामोद तालुक्यात झालेला अतिवृष्टी, सततचा पाऊस, तसेच सोयाबीनसारख्या पिकावर येलो अँड मोजाईक, कापसावरती बोंड काळवळणे आणि केळीमध्ये भाव कोसळणे यामुळे तालुक्यातील शेतकरी फार कोलमडला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केली आहे की तालुक्यातील सर्व मंडळामध्ये तात्काळ लाक्षणिक प्रातिनिधिक पंचनामे करून तेथील सर्व पिकांकरता जसे सोयाबीन, कापूस, केळी, विशेषतः संत्रा, आंबे बहारची जी फळगळ झाली आहे याकरता पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मदत मिळावी, नाहीतर ही शेत आपल्या तालुक्याची शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी मायबाप सरकारला आमच्या तमाम शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आमची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीपूर्वी सर्व पीक नुकसानीचे भरपाई व विमा आमच्या खात्यात सरसकट जमा व्हावा ही विनंती आणि मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर शेतकरी दिवाळीच्या वेळेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.